सणासुदीचे दिवस सुरू झालेत, तर मग गोड पदार्थ बनवायला पण मागे पुढे बघायचं नाही आणि खायला पण. त्यामुळे आता mfoodmagic तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत सणासुदीसाठी स्पेशल पदार्थ. त्यात आज आपण बघणार आहोत मस्त एकदम खुसखुशीत ज्यूसी, आतपर्यंत पाक मुरलेली आणि खायला तर एकदम मस्त आणि चविष्ट आणि बनवायला तर एकदम सोपी अशी बालुशाहीची रेसिपी. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करा. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर बालुशाहीसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे 2 कप मैदा, 2 कप साखर, 1 कप पाणी, अर्धा कप साजूक तूप घरचे, अर्धा चमचा वेलची पूड, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि 1 पिंच मीठ. सर्वात पहिल्यांदा मैद्यामध्ये बेकिंग पावडर, मीठ आणि साजूक तूप घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मैद्याला तूप लागलं पाहिजे. अशी मूठ आवळून बघा, त्या पिठाचा गोळा झाला पाहिजे. असे सगळीकडे तूप लावून घ्यायचं आहे. आता पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालूया आणि मळून घेऊया. मळताना बघा खूप जोर लावून मळायचं नाही, हलक्या हाताने फक्त एकत्र करून घ्यायचं आहे. पिठाचा असा गोळा झाला की आपण त्याला रेस्ट करायला ठेवूया 5 मिनिटं. तोपर्यंत आपण पाक करून घेऊया. एका भांड्यात साखर आणि साखर भिजेल एवढीच पाणी घालायचं आहे. हे बघा, जरा जास्त पाणी झालं की पाक व्हायला उशीर लागतो, म्हणून साखर भिजेल एवढंच पाणी घालायचं आहे. आता मीडियम गॅसवर पाक करून घ्यायचा आहे. पाक हा एकतारी करायचा आहे. तुम्ही बघू शकता हातावर पाक घेऊन की पाक चिकट झाला आहे, मधोमध तार दिसत आहे. पाक तयार झाला आहे. त्यामध्ये आपण वेलची पूड टाकून हलवून साईडला ठेवूया. आता बालुशाहीसाठी एक छोटा गोळा घ्यायचा आहे. हातावर गोल फिरवून असा चपटा करायचा आहे आणि बोटाने त्याच्या मधोमध एक असं होल करायचं आहे. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे तुम्ही बालुशाहीचा त्याला आकार द्यायचा आहे. असे आपण सगळ्या बालुशाही तयार करून घेऊया. इथे आपल्या बालुशाही तयार झाल्या आहेत. आता एक एक करून तळून घेऊया. तळताना लक्षात ठेवा, तेल खूप जास्त तापवायचं नाही, अगदी मंद गॅस ठेवून त्यावर तळायचं आहे. म्हणजे बालुशाही खुसखुशीत होते आणि आतपर्यंत पाक मुरतो. भरभर तळले तर आतमधून कच्चे राहतात, म्हणून एकदम बारीक गॅसवर त्याला तळायचं आहे. जवळपास 5 मिनिटं झाली आहेत बघा, हळूहळू लाल रंग यायला लागलेला आहे. काय मस्त कलर आला आहे ना. याला आपण आता काढून घेऊया.
आता लगेचच गरम गरम पाकामध्ये घालायचं आहे, म्हणजे पाक आतपर्यंत मुरतो. 1 ते 2 मिनिट आपण पाकात ठेवणार आहोत. 1 ते 2 मिनिट झाले आहेत. आपण आता याला पाकातनं काढून घेऊया. खूप वेळ पण नाही ठेवायचं. तर आपली तर बालूशाही रेडी झाली आहे. पाक बघा किती शोषून घेतला आहे, सगळा पाक बालूशाहीमध्ये गेला आहे. तर बालूशाही तयार झाली आहे. काय मस्त टेक्स्चर आलं आहे, लेयर्स पण पडले आहेत. तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.